आणि बघा आता स्नेहा वड्या बनवते. वड्या म्हणजे बघा अशा ठेवायचा आणि थपथपायचं ना.
हो, फायनली जवळचे आपले वड्या रेडी झालेले आहेत सर्व. सानू एक डायरेक्टली घेऊन गेली खायला ना.
हम्म. नाहीतर हा वाला घे, हा वाला पण छान आहे ब्रेसलेट, तिला आवडेल पण तिला.
हो, असं कोणत्या पण ड्रेसवरती.
हे बघा इथे क्रॅब पण आहेत, छान आहेत क्रॅब. हा पण घे एक क्रॅब. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलेलं का आपण ना मसाला तयार करतोय, पण लाईट नव्हती त्याच्यामुळे तयार नाही झाला.
हो,
तर दुसऱ्या दिवशी मी सकाळी लवकर उठेन आणि मसाला तयार करायला जाईन असं सांगितलं होतं. पण काय झालं माहिती आहे का, रात्री एडिटिंग करता करता आणि पुन्हा सकाळी पण आलेली लवकर उठून हे केली मी ना, तर त्याच्यामुळे काय माहिती का लेट उठणं झालं आणि मग नंतर कंटाळलो.
अर्धी. हो हो. तर सानूचं कसं स्कूल असते तर तिला पिकअप आणि ड्रॉपचा पण असतोय. तर हे काय विचार केला की आपण सगळं पहिले व्हिडिओचं पण काम करून घेऊया.
हां
सानूला स्कूलला ड्रॉप करतोय आणि मग मी निघून जाते.
हां तर तिला मी दुपारी ना स्कूलमध्ये सोडली साडेबाराला आणि मग नंतर डायरेक्टली गेलो मसाला बनवायला. आणि आता मसाला बनवून आणलेला आहे बघा, शंभर किलो मसाला आहे.
पहिले कसं आम्ही टाकीमध्ये भरून आणायचो, पण कसं ना टाकीमध्ये मग मला पण सोबत जायला लागायचं आणि मग ते कसं गाडीमध्ये लागायचं वगैरे. तर आम्ही असा प्लॅन केला की आता आपण पिशव्या घेऊन जाऊया चांगल्या क्वालिटीचे, मग त्याच्यात भरून एकदम हे एकटे येऊन घेऊन येतात.
हां हां तर अजून याच्यावरती प्रोसेस आहे, तर ती प्रोसेस करणार. आणि मग प्रोसेस म्हणजे काय, आपण जेव्हा कुठून आणतो ना तेव्हा गरम असते.
गरम असतोय खूप, तर त्याला कमीत कमी पंधरा ते सोळा तास मस्त हवा लागली पाहिजे, म्हणजे थंड झाला पाहिजे मसाला.
हां तर
तर आता ते आपण करूया आणि मग उद्या आपण सकाळी पॅकिंग करायला घेणार सर्व मसाले.
आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे मसाले ऑर्डर केलेत तर त्यांना सर्वांना कुरिअर पण करायचे आहेत. आणखीन हा एक खुश खबर आहे, ते आम्हाला तुम्हाला तुम्हाला ना नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
हो आणि हो हो
तर आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे ना.
खूप म्हणजे प्राऊड मुवमेंट आहे आमच्यासाठी. आम्ही ते तुमच्यासोबत शेअर करणार, कारण हे पहिल्यांदा झालं आमच्यासोबत.
हां
तर तुम्हालाही जाणून घ्यायला खूप आवडेल, कारण कसं आहे आम्ही जेवढा पण आता तुम्ही ब्लॉग्स बघतायत आपले, एक एक स्टेप पुढे चालत चालत आम्ही तुमच्यासोबत शेअर करतोय. तर ही पण आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आम्ही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार.
तर मसाला वगैरे आत्ताच मस्तपैकी बनवून आणलेला आहे. हे बघा, हे सर्व पॅकिंग इथे केलेलं आहे. सानूला पण स्कूलमधनं आणले. तर आत्ता मी जातोय अंगोलीला.
हो, आणि आज children's day आहे, तर आता सानूला कसं ट्युशनमध्ये पण पार्टी आहे, स्कूलमध्ये पण पार्टी होती, तर आज आम्ही पण काहीतरी विचार करतोय तिच्यासाठी, पण ती ट्युशनमध्ये जायचं काय किंडर जॉय झाला झाला तिथे डेलीच खाते किंडर जॉय.
पण तरी घेतला तिने, हे घेतला किंडर जॉय. पण ते दुसरं काय पाहिजे तुला
ते सरप्राईज असते, असं नसते सानू सांगत, काहीतरी असणार सरप्राईज.
काय
तू ट्युशनची आल्यावर.
कधीचा
ट्युशनशी आल्यावरती?
हा
ओके.
मिळणार खरंच असं बिसं लोक आहे ना, काय म्हणते फेक.
चाल, हा हा खरंच फेक वीक नाही, आम्ही काहीतरी सरप्राईज देणार, ठीक आहे.
नाही तर चला आता खूप थकलेलो आहे, मसाला बनवून आणलेला आहे, कारण एवढ्या गोणी बिणी उचलून असा घाम फुटतोय ना. तर आता पहिले आंघोळ करतो आणि पूजा पण करायची बाकी आहे, तर पूजा पण करतो आणि मग नंतर रेसिपीला सुरुवात करायची ना. रेसिपीसाठी काय बनवणार?
तुम्ही बोलले ना कालच आपण.
अरे हा, हे आपला जवला आणलंय ना आपण मार्केटमधनं, trombe fish market, तर त्या जवल्याच्या ना वड्या बनवायला सांगितलं स्नेहाला, मी विसरलो होतो.
हा हा चालेल.
तर वड्या बनव, कारण काय जबरदस्त लागतात वड्या.
उलटा मला वाटतं ना ते ओला याच्या म्हणजे भाजीपेक्षा काय आपण काल केलेलं ते ओल्या जवळची रेसिपी केलेली, हा तर सुक्का केलेला, तर मला वाटतं त्याच्यापेक्षा वडे खूप टेस्टी लागतील.
हा, काल हे बनवलेला सुका, हा रेसिपी. असं काय नाही, ते तर मग वांगे वांगे विंगे टाकल्यावरती भारीच लागते.
नाही पण वडे अजून टेस्टी लागतील.
मी हा, तसं काय नाही, ऑप्शन असतात, कारण तुम्ही कोलंबीची करी पण बनवू शकताय, वड्या पण बनवू शकता, तसं ऑप्शन आहे, जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही बनवू शकता.
आपण प्रॉन्स वड्या केलेले किती सुंदर लागलेले. हा, ज्याला जसं खायचं सुक्का पण करतो बरोबर. तर आज वड्या करणार आहे आणि एक ताईने वाटते कमेंट पण आज केलेली आहे की दादा याच्या वड्या पण दाखवा, तर ते ताईंची बोलत रिक्वेस्ट पण पूर्ण करतोय आपण.
तर आंघोळ करतो पटकन आणि मार्केटला पण जायला लागेल ना काय काय आणायला.
हो, काही ना काही छोट.
आणि एक ताई आहे, तर ताईने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केलाय, तर त्या ताईला एक किलो मसाला पण द्यायचा आहे. ताईने सांगितलं की बिल्डिंगच्या खाली गेल्यावरती कोणतरी त्यांचं आहे स्वप्नील दादा आहे, त्यांना पाठवणार आहेत खाली, तर त्यांच्याकडे देणार. मग नंतर काय असेल तर मार्केटमध्ये आणणार. चला पटापट आता न वेळ घालवता भरपूर बकबक करतोय, आंघोळ करून घेतो पहिला.
हा,
आता आपण उलवेमध्ये आहोत. बघा हे दादा आहेत, स्वप्नील दादा. नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही?
नमस्कार नमस्कार.
लास्ट टाइम आपला अर्धा किलो मसाला घेतलेला ना, कसं आहे मग चव?
हो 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 हो. मला खूप आवडला. मी माझ्या ॲक्च्युली माझ्या ह्याच्यासाठी, माझ्या सासूबाईंसाठी घेतलेला, पण तो आम्ही आम्हीच वापरतोय.
अच्छा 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 अच्छा
आम्ही त्यांना सांगितलं की हा मसाला खूप चांगला आहे, त्यामुळे आम्ही मग विचार केला की अजून एक अजून एक मागितलेला आहे.
हां, अजून एक किलो ऑर्डर केलं.
आम्हाला खरं ह्याची चव खूप चांगली आहे आणि खरंच तुम्ही पण सगळ्यांनी अ, अ, हा मसाला खरंच ट्राय करा, खूप चांगला आहे.
हा, thank you thank you thank you so much दादा. पहिला अर्धा किलो घेतलेला बघा आणि आता एक किलो घेतलाय. चला असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या.
Thank you thank you thank you.
चला बाय. तर सर्वात पहिले काय केलं माहिती आहे का, उलवेमध्ये दादा आहेत ते स्वप्नील दादा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असणार, त्यांना मसाला द्यायला गेलो. मसाला देऊन झाल्यावरती डायरेक्टली घरी येऊन आंघोळ करायला गेलो. आंघोळ झाल्यावरती देवपूजा केली आणि आता बसलोय ते म्हणजे चाय पियाला.
तुम्ही तर आज जेवले पण नाही ना?
हम्म, भूक नाही आज. लिची बघा, लिची आणि चाय, चाय सोबत खारी ही दादानी दिली ना.
मस्ती, एवढी मस्ती करते. दादाने आणलेली आहे, खूप भारी लागते हा ही.
हम्म, मस्त लागते ना खारी.
एकच नंबर लागते, कारण आपण कितीतरी खारी ट्राय करतो पण ही एकदम टेस्टी आहे, वेगळीच लागते ना.
हा या चाय खारी खायला या, चाय सोबत खारी खायला या. हम्म.
तिला सगळं पाहिजे.
तर आता काय करणार माहिती का, चाय पिऊन आमचं झालं ना का आम्ही डायरेक्ट जाणार आहोत मार्केटला, सामान घ्यायचंय ना, आणि सानूसाठी पण काहीतरी करेल.
हो, केक पण घेऊया तिला, छोटूसा केक आणूया, असं वाटेल ना तिला पण की, कारण कसं झालं माहितीये का, हल्ली ट्रेंड निघालेला आहे, children's day असला तरी काय करतात पॅरेंट्स मुलांसाठी काहीतरी करतात, मग ते आपण स्टेटस वरती पण बघतो, तर ती पण बघते.
हा
तर डोक्यात नको येण्यासाठी आपण करतो, नाही तर काही एवढा काही हे सर्व पहिले नव्हताच.
हा
आता ट्रेंड आहे, जसं जसं आपण वाढत जाणार ते गोष्टी खूप सारे चेंजेस होणार, ते फॉलो करतोय आपण बस.
हा मग तेच ना, फॉलो करतोय.
म्हणजे मी एक शेअर करते, नाही तर खूप लोक बोलतील हे असं का केक तरी कोण कट करते. हल्ली खूप असं म्हणजे चेंजेस ट्रेंडिंग मध्ये आहे.
ते बोलताना दुनियासोबत चालत जायला लागतं आपल्याला, अपडेट राहायला पाहिजे.
चालत जायचं, अपडेट राहायला पाहिजे.
हा
तर तिला पण आवडेल की माझे मम्मी पप्पा माझ्यासाठी विचार करतात. आता ती नाही आहे म्हणून आपण छोटंसं केक आणूया तिच्यासाठी, तिला पण बरं वाटेल मग ना.
हा आणि हिच्यासाठी लिची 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 लिची
ही पण आहे ना, ही पण केक कट करेल. <laughs> किती शांत आहे बघा, कॅमेरा ऑन झाला ना की मस्ती शांत होते तिची.
लिची. तर चला आता आम्ही चाय पिऊन घेतो. तर आता आम्ही मार्केटमध्ये आलो, सर्वात पहिले केक घेतोय. तर आम्ही ना हा ब्लूबेरीवाला घेतोय केक. Thank you.
Welcome.
तर आता आम्ही केक वगैरे घेतलेला आहे. तर आता सानूसाठी काहीतरी गिफ्ट बघतो ना,
हो, तर कसं आहे, तिला आम्ही विचार केला हेअरबँड वगैरे घेऊया, कारण ती यूज पण करेल आणि ती बघून खुश पण होईल, बरोबर ना.
तर चला हा पटापट घेऊया. काय हेअरबँड घेतेस का?
हेअरबँड घेते चांगले, तिला आवडतात तसे.
हम्म, हा वाला पण मस्त वाटते, छान वाटते.
छान आहे ना लाईट.
नाहीतर हा वाला घे, हा वाला पण छान आहे ब्रेसलेट, तिला आवडेल पण तिला.
हो, असं कोणत्या पण ड्रेसवरती स्टिकर्स टाईप ना, क्लिप्स आहे ते वाटते.
आणि त्याच्यासोबत हे बघ हे पण आहेत स्टिकर. हा हम्म
लिशीला काय घ्यायचं का तुम्हाला? तुम्ही कपडे हां
पॅलेट्स बघायचे आहेत ना. तर मग आता एक काम करू, पेट शॉपमध्ये जाऊया आपण आणि लिचीसाठी पॅलेट घेऊ ना, आणि नंतर घरी जाऊया.
हो
हे बघा इथे क्रॅब पण आहेत, छान आहेत क्रॅब. हा पण घे एक क्रॅब सानूसाठी. तर आता आपण पेट शॉपमध्ये आहोत. आपल्याला घ्यायचं घ्यायचं होतं काय, पॅलेट्स घ्यायचं नाही मिळाले तर आपण सनफ्लॉवर सीड घेतलेले आहेत आणि हा कॅल्शियम घेतलेला आहे तिच्यासाठी.
चालेल.
पॅलेट्स कधी दोन ते तीन दिवसामध्ये येतील ना, शनिवारपर्यंत येतील.
सॅटर्डे जाऊ ना.
ओके चला जाऊया घरी. तर आता आम्ही घरी आहोत, स्नेहा किचनमध्ये आहे आणि आता रेसिपीला आपण सुरुवात करणार आहोत. तर स्नेहाने सांगितलं दहा ते पंधरा मिनिटं लागतील म्हणून आता. तर तोपर्यंत मी काय करतो, आता खूप जणांचे आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज आलेत मसाल्यांसाठी, तर त्यांना पटापट रिप्लाय देतो आणि ऑर्डर घेतो. तर सगळ्यांना ज्यांना ज्यांना म्हणजे व्हॉट्सअपवरती आपल्याला मेसेज केले होते, भरपूर म्हणजे मेसेज पेंडिंग होते, तर सर्वांना आता रिप्लाय दिलेला आहे. आणखीन हा आता जेव्हा पण तुम्ही आमच्याकडनं मसाला ऑर्डर करताय ना, कदाचित तुम्ही आम्हाला कॉल करताय ऑर्डर करण्यासाठी, तर लक्षात ठेवा आमचा फोन ना बंद असते, कारण व्हिडिओ पण शूट करत असतो, त्याच्यामध्ये मसाले पण पॅकिंग करत असतो, त्याच्यामध्ये आम्ही ऑर्डर पण असतात आपल्या जेवणाच्या, तर त्याच्यामध्ये आम्ही बिझी असतो ना. आणि आम्ही काय करतो माहिती आहे का, रात्री नऊ नाहीतर आठ वाजता मोबाईल ऑन करतो. तर तुम्ही एक लक्षात ठेवा, जर आमचा फोन बंद असेल नाहीतर आम्ही फोन नाही रिसीव्ह केला तर तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज सोडा, तुम्हाला किती मसाला हवा आहे, तुम्हाला लगेच त्याच्यावरती प्राईस पण येईल आणि तुमचा ॲड्रेस सुद्धा लागेल. सानू पण आले बघा.
मला हे पाहिजे एकदम स्क्विशी.
काय पाहिजे? स्कुशी. हा, चालेल बघू.
हा.
हा चालेल.
हम्म.
आज स्पेशल सानूचा दिवस आहे ना, लहान मुलांचा.
तर हॅपी Children's day Sanu.
Happy children's day Sanu.
थांबा आपण कॅन्डल पण लावूया.
Sanu cake बघ किती सुंदर आणलाय तुझ्यासाठी.
नीट नीट पाडशील बघ.
अरे तुम
आमचं गिफ्ट काय?
गिफ्ट पण आहे. थांब
केक केक कटिंग करशील तेव्हा. ओके.
पिची.
थांब थांब थांब, तिला पण बसव.
बोला.
Happy children's day Sanu.
Children day Sanu.
Thank you.
तुम्ही कॅन्डल तरी हेच नाही केला ब्लो.
हा व्हेरी गुड. आणि तुझा गिफ्ट मी मागे लपवून ठेवलेला. काय असेल सांग, काय असेल गेस कर.
कोणी?
पप्पाला काय आवडते जास्त?
पप्पांना काय अं, कोळंबी,
तू लहान मध्ये लहान असता वेळी तो आपण बघ व्हिडिओ बनवायला गेलो खाडीमध्ये, तेव्हा तू काय पकडलेलास?
चिंबोरी.
क्रॅब. क्रॅब बघ ना किती भारी आहे.
आवडलाय मला क्रॅब आवडलाय.
तुला आवडले ना बस, मग आणखीन काय पाहिजे आम्हाला?
हा,
हा
आणखीन पाहिजे.
काय पाहिजे आणखीन?
या
मला स्क्विशी पाहिजे.
मम्मीने केक आणले, आता केक खाऊया. या सर्वांनी केक खायला.
चल केक खा, सेलिब्रेट कर, खा.
तुझा दिवस आहे आज, तुझा डे आहे. आता स्नेहा रेसिपीला सुरुवात करते. आणि बघा आपण काल आणला होता वला जवला, त्याच जवल्याच्या आता जवला वड्या बनवणार आहे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. मग त्यानंतर कांदा, मिरची आणि कोथिंबीर. या रेसिपीमध्ये कांदा किती घेतलेला आहे?
मोठे साईजचा एक कांदा घेतला.
एक कांदा घेतलेला. त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, आजच नवीन तयार झालाय तो मसाला घेतलेला आहे आपण
हो हे बघा, म्हणून वाटीमध्ये घेते नाही तर आपण नॉर्मली पॅकेट असते आपला.
पॅकेटमध्ये. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे,
एक चम्मच घेणार आहे मी ते तांदळाचं पीठ,
तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक चम्मच,
तीन चम्मच बेसन घेऊया.
तीन चम्मच बेसन घेतलेलं आहे.
आता मस्त एकत्र आपण मिक्स करूया सर्व इन्ग्रेडियंट्स.
बघा आता पॅन ठेवलेला आहे आणि आता तेल टाकते, जेवढं आपल्याला रेसिपीसाठी हवं आहे, म्हणजे वड्या फ्राय करण्यासाठी हव्या आहेत तेवढ्या. मस्तपैकी आता तेलाला गरम करून घ्यायचं आहे. आणि बघा आता स्नेहा वड्या बनवते. वड्या म्हणजे बघा अशा ठेवायचा आणि थपथपायचा ना.
हो
एकदा तुला आठवते का तुम्ही कोलंबीच्या खाडीतल्या कोलंबीच्या वड्या बनवलेल्या?
हो मग ते तर इतके टेस्टी लागतात ना, खूप टेस्टी लागतात खरंच.
बाबा बा काय चव होती ना, एकच नंबर.
हो
अजूनपर्यंत तोंडावरनं चव नाही गेली. तसं आम्ही एकदा ना अं, रान मटण बनवलेला आपला अंडरग्राऊंड जमिनीच्या आतमध्ये, काय भारी बनवलेलं स्नेहाने,
करूया. हो अंडरग्राऊंड चिकन पण बनवलेलं माहिती आहे अंडरग्राऊंड, एकच नंबर.
खतरनाक.
तो अजून पण टेस्ट नाही मिळाली ना तशी.
अं, खरंच तु- तुझ्या हातामध्ये ना जादूच आहे. हा, पण काय पण बोल.
पण हे काय आहे, मी कधी विचार पण नव्हतं केलं या सगळ्या रेसिपी बनवेल, पण त्या गोष्टी करते ना मी.
हा मग.
<laughs> मी कधी विचार केलेला का माझा असं होईल म्हणून.
आणि आता फ्राय होताना सुगंध बघ कसा सुटलाय.
सुटला हो.
माझ्याकडे माझ्यासाठी मस्त वाटतंय.
आणि सानू पण आली. काय आवडला ना तुला क्रॅप?
हा आईचं.
तू माहिती आहे ना एकदा खाडीमध्ये गेले ते, ये बघ क्रॅब.
हा हम्म.
क्रॅब इसको काय काय बोललेली, याला याला
इसको नाही, याला मी आता पाळणार, मोठा झाल्यावरती
याला
का ना
करणार.
आणि एक आता मी बोलते तुम्हाला की स्क्विशी आहे.
अशी बोललेली तू.
हा हे बघा मस्तपैकी स्नेहाने बघा कशा जवल्याच्या वड्या बनवलेल्या आहेत आता. हा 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 आज भी आएगा मजा. काय सुगंध, एकच नंबर.
हो, आता दोन ते तीन मिनिटं झाले, आता मी पलटी करते वड्या बघा.
वा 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 वा,
आणि अख्खे घरात सुगंध पसरलेला आहे.
खतरनाक ना.
हो
हा एकच नंबर. बघा सर्व आता पलटी केलेले आहेत, दोन ते तीन मिनिटानंतर पलटी केलेली आहे ना. लिची लिची तिला असं केलं मग घाबरते.
दोन्ही साईडची मी मस्त शिजून घेतलंय बघा, किती सुंदर असे झालेले आहेत.
बघा किती अप्रतिम असे दिसतात ना.
हो
बघा, उडत उडत बघा कुठे आली लिची. काय आला काय आला,
काय पाणी पाहिजे? पाणी पाहिजे
पाणी पाहिजे का बघा, कारण तिला पाणी पाहिजे तेव्हा तिकडेच येते ते ना.
माझ्याकडे येते. हा हे घे पिते आणि ग्लासनीच पाणी पिते. हा वाटी विटी काहीच नको तिला,
हम्म
फ्रेश वॉटर पाहिजे आणि पियाला. <laughs> बस बस झाला.
हम्म. झाला, बस झाला.
ओके ठीक आहे. फायनली जवळचे आपले वड्या रेडी झालेले आहेत सर्व. सानू एक डायरेक्टली घेऊन गेली खायला ना.
हम्म. तर वड्या झालेल्या आहेत, तर चला मस्तपैकी आता जेवायला बसूया. तर या मित्रांनो जेवायला बघा आजच्या डिशमध्ये तुम्हाला भाकरी नाही दिसत कारण खूप उशीर झालाय म्हणून आम्ही बाहेरून भाकरी नाही आणली. आणि बघा जेवायला डाल बनवले, भात आहे आणि जवल्याची वरी बघा किती भारी झालेली आहे, एकदम भारी. सानू तर जेवण झालं चांगले,
आणि असं नाही आहे की मला भाकरी बनवता नाही येत, मी खूप वेळा दाखवलेलं पण आहे आपण ब्लॉगमध्ये.
पण भरपूर टाइम होतोय त्याच्यामुळे नाही बनवत.
हां, नाही तुम्ही आता कमेंट कराल नेहमी म्हणजे बाहेरून आणतात का म्हणून.
हा हे बघा किती मस्तपैकी झाली. या जवल्याची वडी खायला. हम्म.
याच्यामध्ये थोडी टेस्ट ना स्नेहा कोलिमची पण येते. हा, कोलिम सारखी कोलिम.
कोलिमची? अच्छा, हां हां.
हम्म, खरंच मस्त झाली. राईसमध्ये मिक्स करून खाऊया आरामात. या एक वडीशी ना एक भाकरी आरामात माणूस खाईल, एवढं टेस्टी लागते भातासोबत. हम्म. ज्याला ग्रेव्हीची सवय आहे ना, याच्यामध्ये ग्रेव्ही नसली ना तरी माणूस आरामात जेवल. खरंच खूप छान. फायनली आता आमचा तिघांचा पण जेवण झालंय. आणि बघा आता कसा सीझन आहे जवल्याचा, तर मार्केटमध्ये ना तुम्हाला इझिली जवला मिळेल, ओला जवला.
हो, फ्रेश आणा फक्त ना.
तर फ्रेश आणा आणि मस्तपैकी बनवा. बघा दोन तुम्हाला रेसिपी दाखवल्या, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ओल्या जवल्याची रेसिपी दाखवली आणि आजच्या ब्लॉगमध्ये ओल्या जवल्याच्या वड्या दाखवल्यात.
हो
दोन्ही पण रेसिपी अप्रतिम झाल्या होत्या. एकदा तुम्ही ट्राय करणार, जर कधी तुम्ही खाल्ले नसणार ना, एकदा जर ट्राय केलं एवढं तुम्हाला आवडेल ना, म्हणजे सीझनमध्ये तुम्ही आठवड्यात ना एक वेळा आणून खाणारच.
हो. आणि लहान मुलं पण खाऊ शकतात, कारण काटे वगैरे काय नसतात आणि हेल्दी पण असेल ना मग, कारण प्रॉन्समध्ये झालं तर हेल्दी तर आहेच, तर मुलांना पण द्या खायला, मुलं पण खुश होतील.
हा हो. आणि आता स्नेहाला किचनमध्ये खूप कामं आहेत आणि मला हे बघा एवढे आता म्हणजे मसाल्याचे आपले जे बॅग आहेत त्यांना स्टिकर लावायचे आहेत, मग नंतर आम्हाला उद्या पॅकिंग करायचं आहे, ऑर्डर्स आहेत.
बॅग आहे, पॅकिंग चालू. ऑर्डर आहेत उद्या. आता ऑर्डर पण आपण म्हणजे जे आपल्याकडे ऑर्डर ऑलरेडी ऑर्डर केले ताईनी वगैरे, त्याही आपल्याला परत ऑर्डर दिले.
हा
तर कसं आहे माहिती आहे का, एकदा कॉल आला ना की आम्ही मग ऑर्डर घेतो, की ते म्हणजे हे करतात की आम्हाला पाहिजे म्हणून.
हा
तीन चार वेळा घेतलेलं तर आम्ही पण नाही नाही बोलत, मग ऑर्डर घेतली आहे. आता मग संडेचे पण ऑर्डर आत्ताच बुकिंग झाले, विचार करा.
बुकिंग झालेले आहेत. हा,
तर ऑर्डर पण आहेत उद्या, मग आपण पूर्ण दिवस उद्या पण पूर्ण बिझी राहणार आपण.
आणि उद्याचा जो आम्ही ब्लॉग शूट करणार ना त्याच्यामध्ये तुम्हाला खुशखबरी बघायला भेटेल आपली.
हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.